नमस्कार, आपण आता आहोत खडकवासला विधानसभा मतदारसंघात असलेल्या कोपरे गावातील अमृत महोत्सवी वर्ष साजरे करत असलेल्या गणेशोत्सवाच्या मंडळामध्ये. श्री शिवाजी तरुण मित्र मंडळ असं या मंडळाचं नाव आहे. तब्बल 1951 साली या मंडळाची स्थापना झाली आहे आणि आपण स्क्रीनवर पाहू शकतोय की गणरायाची मूर्ती किती विलोभनीय आहे आणि किती साज शृंगार मंडळाने केलेला आहे आणि मोठं पावित्र्य या ठिकाणी जपलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मंडळाचे सभासद, अध्यक्ष आणि इतर कार्यकारिणी सदस्य आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय सांगाल, मंडळाची स्थापना कधीची आहे आणि काय काय कार्यक्रम उपक्रम आपल्या मंडळाच्या माध्यमातून राबवण्यात येतात?
नमस्कार, मी अध्यक्ष पांडाभाऊ मोरे. आमच्या गावातील ज्येष्ठ नागरिक यांनी त्या ठिकाणी ही मंडळाची स्थापना 1951मध्ये ते स्थापना करताना आमचे गावातील ज्येष्ठ जे आमचे आजोबा असतील त्याच्यामध्ये नावं त्यांची सांगण्यात येते की राघू येसू मोरे, निवृत्ती मारुती मोरे, कुंडलिक विष्णू मोरे, बबनराव कुशाबा मोरे, बापूसाहेब सखाराम मोरे, विठोबा दगडू धावडे, शेखर भाऊसाहेब पायगुडे या 7 आमच्या गावातील ज्येष्ठ नागरिकांनी ही प्रथा गणपती बसवायची चालू केली. त्याच्यामध्ये सर्व ग्रामस्थांचाही त्यांच्या पाठीमागं हातभार होता त्यावेळेस. आणि ते करत असताना त्याच्यानंतर आमचे वडीलधारे सगळे ज्येष्ठ नागरिक आमच्या गावातील त्या मंडळामध्ये सहभागी होऊन तिथून पुढचं वर्ष आमच्या श्री शिवाजी तरुण मंडळ ढोल झांज पथक या मंडळाच्या वतीने हा गणपती उत्सव चांगल्या मोठ्या प्रमाणात त्या आमच्या वडीलधाऱ्या माणसांनी साजरा करण्यात आला. त्याच्यानंतर हा आमच्याकडं गेले 11 वर्ष झालं की आमच्या लहान मुलांच्या हातामध्ये सर्व सर्व मंडळ गावकऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी आमच्या हातात दिलं आणि हे सगळं आम्ही उत्सव साजरा करीत असताना त्या ठिकाणी आम्हाला हे 75वा अमृत महोत्सव करण्याची आम्हाला सर्व ज्येष्ठ ग्रामस्थांच्या वतीने, सर्व गावकरी मंडळींच्या वतीने आमच्यासारख्या युवकांना ही 75 अमृत महोत्सव साजरा करण्याची संधी या ठिकाणी मिळाली आणि आम्ही ती संधी त्या ठिकाणी चांगली चोखपणे आम्ही त्या ठिकाणी साजरा उत्सव हा करतोय गेले.
एकूणच शहराच्या वेशीवर असलेलं मात्र गावाचं गावपण जपत असलेलं हे मंडळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, इथपासून ते गणेशोत्सव आणि नवरात्रापर्यंत सर्व कार्यक्रम उपक्रम मंडळाच्या माध्यमातून राबवण्यात येत असतात. आणि या मंडळाचं आता हे अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि खडकवासला मतदारसंघातील बहुतांशी हे एकमेव मंडळ असेल ज्याचं 75वं वर्ष आता सुरू आहे.